जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड भाग पहिला. मार्ग सापडला मार्ग सापडला परिव्रज्या. सेनापती म्हणाला, तुझे म्हणणे मान्य करणे कठीण आहे, कारण जरी तू देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा भोगण्यास स्वेच्छेने तयार झालास तरी ही गोष्ट कोशलाधिपतीस समजणारच आणि तो असाच निष्कर्ष काढील की ही शिक्षा संघानेच दिली आहे आणि त्यामुळे तो संघाला जाब विचारील. सिद्धार्थ गौतम म्हणाला, हीच जर अडचण असेल तर मी एक मार्ग सुचवितो. मी परिव्राजक होतो आणि हा देश सोडून जातो. तो एक प्रकारचा देशत्यागच होय. सेनापतीला वाटले की हा एक चांगला मार्ग आहे. तथापि सिद्धार्थाला हा मार्ग कृतीत सिद्धार्थाला हा मार्ग कृतीत उतरविता येईल किंवा काय याबद्दल त्याला अद्यापही शंका होती. म्हणून सेनापतीने सिद्धार्थाला विचारले, तुझ्या आई-वडिलांची आणि पत्नीची संमती घेतल्या वाचून तुला परिव्राजक कसे होता येईल? आपण त्यांची संमती मिळविण्याचा आटोकाट प्रयत्न करू, असे सिद्धार्थाने त्याला अभिवचन दिले. आणि तो म्हणाला, त्यांची संमती मिळो वा न मिळो, हा देश त्वरित सोडून जाण्याचे मी तुम्हाला वचन देतो. सिद्धार्थाने सुचविलेला मार्ग हाच या बिकट समस्येतून सुटण्याचा उत्तम मार्ग आहे असे संघाला वाटले आणि त्याने तो मान्य केला. सभेचे कार्य संपल्यानंतर संघसभा विसर्जित होण्यापूर्वीच एक तरुण शाक्य आपल्या जागेवर उठून उभा राहिला आणि म्हणाला, कृपा करून माझं म्हणणं ऐका. मला काही महत्त्वाची गोष्ट सांगावयाची आहे. बोलण्याची परवानगी मिळाल्यावर बोलण्याची परवानगी मिळाल्यावर तो म्हणाला, सिद्धार्थ गौतम आपले वचन पाळील आणि त्वरित देशत्याग करील याबद्दल मला शंका नाही. तथापि एकच एक एकच एकच प्रश्न आहे की ज्यांच्यामुळे माझे समाधान होत नाही.
आता ज्या अर्थी सिद्धार्थ तेथून लवकरच दृष्टी आड होणार आहे त्या अर्थी कोलियांविरुद्ध युद्धाची घोषणा ताबडतोब करण्याचा संघाचा विचार आहे काय? या प्रश्नाचा संघाने अधिक विचार करावा अशी माझी इच्छा आहे. काहीही झाले तरी सिद्धार्थ गौतमाच्या देशत्यागाची माहिती कोशलाधिपतीला कळणारच आहे. जर कोलियांविरुद्ध शाक्यांनी इतक्यात युद्ध पुकारले तर कोलियांशी युद्ध करण्याच्या विरुद्ध सिद्धार्थ असल्यामुळेच त्याला देशत्याग करावा लागला असे कोशलाधिपतीला वाटेल, हे आमच्या दृष्टीने चांगले ठरणार नाही. म्हणून मी पुन्हा सुचवितो की सिद्धार्थ गौतमाचा देशत्याग व कोलियांशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रारंभ यांच्यात काही काळ जाऊ द्यावा. म्हणजे कोशलाधिपतीला या दोन घटनांमध्ये संबंध जोडण्यास वाव मिळणार नाही. संघाला पटले की ही फारच महत्त्वाची सूचना आहे आणि तत्कालिक निर्णयाच्या दृष्टीने ही सूचना स्वीकार स्वीकारण्याचे संघाने मान्य केले. अशा प्रकारे शाक्य संघाची ही दुःख पर्यवसायी सभा संपली आणि ज्यांचा युद्धाला विरोध होता परंतु तसे सांगण्याचे ज्यांना धैर्य नव्हते अशा अल्पसंख्य सदस्यांनी या भयानक परिणामाच्या आपत्तीतून पार पडल्याबद्दल सुटकेचा निश्वास सोडला. पा किती मध्यम मार्ग आहे याच्यामध्ये. म्हणजे सिद्धार्थ गौतमाने मार्ग काढला का युद्धही नाही झालं पाहिजे माझ्या, म्हणजे त्याचा जो निर्णय आहे पण निर्णय पाहिजे ठाम आहे महत्त्वाचा, म्हणजे का मी युद्धाला समर्थन नाही करत बा, कारण युद्ध करणे हे हिंसेला तोंड देणं आहे आणि हिंसेला तोंड देणं म्हणजे नुकसानच नुकसान आहे, त्यापासून फायदा नाही. म्हणून सिद्धार्थ गौतमाने मध्यम मार्ग काढला, देशत्यागाचा निर्णय घेतला. का त्याला काय त्याची म्हणजे त्यानं जर तिथंच राहून जर राहिला असता तो त्या काय झालं असतं, संपत्ती जप्त झाली असती, आईवडिलांना देशत्याग करावा लागला असता. म्हणून त्यानं मध्यम मार्ग काढला का स्वतःच बा देशत्याग करतो मी. आणि कुठल्या मार्गाने करतो देशत्याग, का बा कोशलाधिपती विचार म्हणून का बा तुला देशत्याग काऊन केला, तर आमच्यावर काहीतरी बा प्रश्न उठ उठतील, तर म्हणून काय केलं, मध्यम मार्ग काढला का बा मी वस्त्र धारण करतो. पा प्रसंग तसे घडत असतात, जसे जसे प्रसंग घडले तसा तसा तो त्या दिशेनं वाटचाल करत गेला.
तर आता जे बाहेर साहेब लोक बसले आहेत त्या साहेबांना माझी विनंती आहे, त्यांना मी याचना करतो, त्यांनी अंदर येऊन बसावं. त्यांना चॉकलेटसुद्धा भेटावं. चॉकलेट आणलं आपण, कोणतं चॉकलेट होई? पार्ले. पार्लेची चॉकलेट त्यांना भेटणार आहे. तर त्यांनी अंदर येऊन बसावं, मस्त प्रवचन ऐकावं. किंवा त्यांना माझी विनंती आहे का त्यांनी घरी जाऊन आपलं प्रवचन करावं. जर त्यांना असं वाटत असेल की माझं बा व्यर्थ आहे तर त्यांचं मी ऐकतो, त्यांनी अंदर येऊन मला सांगावं. मध्यम मार्ग, वाद व्हायचं कामच नाही. किती सोपा उपाय. जर त्यांना माझ्या बोलण्याचा त्रास होऊ राहिला बा, व्यवस्थित नाही आहे, त्यांनी अंदर यावं, त्यांचं मी ऐकतो. म्हणजे मग एक तर त्यांचं मला ऐकता येईल किंवा माझं त्यांना ऐकावं लागेल. कसं आहे, शांत राहायला पाहिजे, विहारापाशी तरी शांत राहायला पाहिजे. तर पुढचं आहे सतरा, निरोप. शाक्य शाक्य संघाच्या सभेत जे काही घडले त्यांचा वृत्तांत सिद्धार्थ गौतम घरी परतण्यापूर्वी बराच वेळ अगोदर राजवाड्यात पोहोचला होता. शाक्य संघाच्या सभेत जे काही घडले त्यांचा वृत्तांत सिद्धार्थ गौतम घरी परतण्यापूर्वीच बराच वेळ अगोदर राजवाड्यात पोहोचला होता.
नाही होत, नाही ऐकू येणार मग ते.
कारण घरी परतताच सिद्धार्थ गौतमाने पाहिले की त्यांचे माता-पिता रडत आहेत व ते फार दुःखमग्न झाले आहेत. शुद्धोधन म्हणाला, आम्ही युद्धाच्या दुष्परिणामाची चर्चा करीत होतो, पण तू या थरापर्यंत जाशील हे मला कधीच वाटले नाही. सिद्धार्थाने उत्तर दिले, मला सुद्धा गोष्टी या थराला जाण्या जाऊन पोचतील. सिद्धार्थाने उत्तर दिले, मला सुद्धा गोष्टी या थराला जाऊन पोचतील असे वाटले नव्हते. शांततेच्या समर्थनासाठी शांततेच्या समर्थनासाठी माझ्या युक्तिवादाने मी शाक्यांची मने वळवू शकेन अशी मला आशा होती. दुर्दैवाने आपल्या सेनाधिकाऱ्याने आपल्या लोकांच्या भावना अशा काही चेतविल्या होत्या की माझ्या म्हणण्याचा त्यांच्यावर काही एक परिणाम झाला नाही. पा, चेतवलं ना, तसंच असते कुठं कुठं, गावात तसं असते, नगरातही असते, शहरातही असते. म्हणजे चांगल्या गोष्टीला किंमत नाही भेटत. मग घटना घडल्यावर आठवते, तू बरोबर बोलला होता, आता आठवलं जीव गेल्यावर, नुकसान झाल्यावर. म्हणून काही जण चेतवून देतात. अशा चेतवण्यावाल्यापासून ज्याच्यापासून आपलं नुकसान होईल बा, हानी होईल, सावधान राहिलं पाहिजे. असेच लोक काहीतरी असतात का जे चेतवून देतात, म्हणून अशांपासून आपण सावधान राहिलं पाहिजे.
कारण प्रत्येक ठिकाणी ह्या दंगली काऊन घडते, मग कोणीतरी एखादी आग पेटून देते, कोणीतरी एखादा खोटं नाटक पसरून देते, कोणीतरी एखादा कुटनपणा करते, मग दंगे होतात, भांडणं होतात, हिंसा होते. ह्या चेतवण्यावाल्यापासून अशा प्रकारच्या ज्याच्यापासून हानी होते मनुष्य मात्रांची, नुकसान होते, अशा चेतवण्यावाल्यापासून सावधान राहिलं पाहिजे. आणि कुठलाही काही निर्णय घ्यायचा असेल तर कायदेशीर मार्गाने निर्णय घेतला पाहिजे. कुठली काही हानी झाली असन, विटंबना झाली असन तर प्रत्येक गोष्टीले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, त्या संविधानाच्या मार्गाने आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करून कायदेशीर कारवाई केली पाहिजे, ज्याच्यापासून नुकसानही होत नाही आणि आपली कार्यही पूर्ण होते. जे काही घटना घडली त्याला कायदेशीर मान्यता असते आणि त्या मार्गानेच आपण वाटचाल केली पाहिजे. तथापि मी परिस्थितीला अधिक बिघडविण्यापासून कसे सावरून धरले हे आपल्या लक्षात आले असेलच. सत्य आणि न्याय यापासून मी परावृत्त झालो नाही आणि सत्याचा आणि न्यायाचा मी पुरस्कार केल्यामुळे जी काही शिक्षा करण्यात येणार होती ती मी माझ्या स्वतःवरच ओढवून घेण्यात यशस्वी झालो. पहा, सत्याचा मार्ग सोडला नाही सिद्धार्थ गौतमाने, न्यायाचा मार्ग सोडला नाही आणि त्या न्यायाच्या मार्गानं जे काही परिणाम त्यांना भोगावे लागले, त्याच्या अंगावर त्यांच्या अंगावर आले, ते त्यांनी स्वतः सहन केलं. पहा किती मोठा त्याग आहे. पहा ह्या गोष्टी समजण्यासारखं असते म्हणा. असंच एका गावामध्ये एखादा व्यक्ती असते, घरामध्ये एखादी आई असते किंवा वडील असते, पोराले सांभाळते, सुनीले सांभाळते, मध्यम मार्गाने स्वतःच सहन करते. पहा कुठं कुठं असंही राहते म्हणा, चांगल्या माणसाले सहन करावं लागते, मध्यम मार्ग काढावा लागते. ह्या गोष्टी इथं शिकण्यासारख्या आहेत. शुद्धोधनाचे या योगाने समाधान झाले नाही. तो म्हणाला, आमचे काय होणार याचा तो विचारच केला नाहीस. पा वडील काय म्हणते पोराले, तू न बा देश त्यागाचा निर्णय घेतला, आमचं काय होईल आता याचा तू विचारच केला नाही, याचा तू विचारच केला नाहीस. पण मी याच कारणामुळे परिव्राजक होण्याचे स्वीकारले. सिद्धार्थाने उत्तर दिले. बा सिद्धार्थ काय म्हणते, मी विचार केला बा तुमचं नुकसान होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी हा विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे. सिद्धार्थाने उत्तर दिले, शाक्यांनी जर तुमची जमीन जप्त करण्याची आज्ञा दिली असती तर त्याचा काय दुष्परिणाम झाला असता? शाक्यांनी जर तुमची जमीन जप्त करण्याचा करण्याची आज्ञा दिली असती तर याचा त्याचा काय परिणाम झाला असता याचा तर आपण विचार करा. सिद्धार्थ म्हणाला, पण तुझ्याशिवाय आम्हाला या जमिनीचा काय उपयोग आहे? शुद्धोधन म्हणाला, शुद्धोधनाने आक्रदून म्हणाला, शुद्धोधन आक्रदून म्हणाला, पण तुझ्याशिवाय आम्हाला या जमिनीचा काय उपयोग आहे? सगळ्या कुटुंबानेच हा शाक्यांचा देश सोडून तुझ्याबरोबर अज्ञातवासात का जाऊ नये? शुद्धोधन म्हणाला, सगळ्या कुटुंबानेच हा शाक्यांचा देश सोडून तुझ्याबरोबर अज्ञातवासात का जाऊ नये? प्रश्न. रडत असलेली प्रजापती गौतमी शुद्धोधनाच्या म्हणण्याला साथ देत म्हणाली, हेच बरोबर आहे. तू आम्हाला अशा स्थितीत टाकून एकटा कसा काय जाऊ शकतो? तू आम्हाला अशा स्थितीत टाकून एकटा कसा जाऊ शकतोस? सिद्धार्थ म्हणाला, आई, तू क्षत्रियांची माता आहेस, हे तू आजपर्यंत नाही का सांगत आलीस? हे खरे नाही का? मग तू धैर्य धरले पाहिजेस. हा दुःखावेग तुला शोभत नाही. मी रणांगणावर जाऊन मेलो असतो तर तू काय केले असतेस? तू अशीच रडत बसली असतीस काय? नाही गौतमी उतरली. नाही गौतमी उतरली. ते मरण क्षत्रियाला साजेसे झाले असते, पण तू आता अरण्यात जात आहेस, लोकांपासून अगदी दूर, हिंस्त्र पशूंच्या सोबत राहण्याकरता जात आहेस. हिंस्त्र पशु जंगलात वाघ, सिंह, हस्ती, हत्ती, साप, घोडे, असंख्य जनावरं, म्हणजे तिथं इतके ह जनावरं, त्या जनावरात तू बाजू हिंस्त्र पशूच्या सोबत राहण्याकरता जात आहेस. आम्ही इथे शांततेने कसे राहणार? मी तुला सांगतो, तू आम्हाला तुझ्यासोबत घेऊन चल. मी तुम्हा सर्वांना कसा काय बरोबर घेऊन नेऊ? मी तुम्हा सर्वांना कसा काय बरोबर नेऊ? नंद अगदीच लहान मूल आहे. माझा पुत्र राहुल नुकताच जन्मला आहे. त्यांना येथे ठेवून तू येऊ शकतेस काय? सिद्धार्थाने गौतमीला विचारले. याने गौतमीचे समाधान झाले नाही. तिचे म्हणणे होते की आपण सर्वजण शाक्यांच्या शाक्यांचा देश सोडून कोशलाधिपतीच्या संरक्षणाखाली राहण्याकरिता कोशल देशात जाऊन राहू शकू. पण आई, सर्व शाक्यजन काय म्हणतील? सिद्धार्थाने प्रश्न केला. याला ते देशद्रोह नाही का समजणार? शिवाय माझ्या परिव्रज्येचे कारण कोशलाधिपतीला समजेल असे मी असे मी वाचेने वा कृतीने काहीही करणार नाही असे मी वचन दिले आहे. मला अरण्यात एकट्यालाच राहावे लागेल हे खरे आहे, पण यात कुठले श्रेयस्कर, अरण्यात राहणे की कोलियांच्या हत्येत सहभागी होणे? म्हणजे यापेक्षा मला कोणतं चांगलं आहे का? अरण्यात राहणे चांगले आहे की कोलियांच्या हत्येत सहभागी होणे? पण ही घाई कशाला? शुद्धोधन मध्येच म्हणाला, शाक्य संघाने काही काळ युद्धाचा दिवस स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. कदाचित युद्ध सुरूच होणार नाही. मग तू परिव्रज्या का स्थगित करू नये? कदाचित तुला शाक्यात राहण्याकरता संघाकडून अनुज्ञा मिळण्याचेही शक्य आहे. सिद्धार्थाला ही कल्पना रुचली नाही. तो म्हणाला, मी परिव्रज्या घेण्याचे वचन दिल्यामुळेच तर संघाने कोलियांच्या विरुद्ध युद्ध करण्याचे स्थगित केले आहे. मी परिव्रज्या घेतल्यानंतर युद्धाची घोषणा मागे घेण्यास संघाला उद्युक्त करणे शक्य आहे. हे सर्व मी प्रथम परिव्रज्या घेण्यावर अवलंबून आहे. पा, परिव्रज्या घेतल्याचा निर्णय घेतला म्हणून ते युद्ध कॅन्सल झालं असं त्याचा अर्थ होते. पण किती मोठा मार्ग आहे. असा मार्ग काढणं फार आवश्यक आहे. जिथं नुकसान होते ते टाळण्यासाठी काही ठोस निर्णय घ्यावे लागतात आणि काही गोष्टी मग चुपचाप राहून सहन करावं लागते. बोलता येत नाही, इकडेही बोलता येत नाही, इकडेही बोलता येत नाही, असंही कुठं कुठं राहते बरं. मग ते एका व्यक्तीला सहन करावं लागते. का रे बा तू असं कोण, तुला का भेकाड आहे का, तू डरपोक आहे काय, असं होते ना कुठं कुठं. तिथं चुप राहावं लागते. त्याला काय माहीत काय घडलं तर, किती मोठं नुकसान टाळलं बा. मग खरा योद्धा कोण आहे? सिद्धार्थ गौतम हा जगातला सगळ्यात मोठा युद्ध योद्धा आहे, ज्यानं हिंसा वाचवली, नुकसान होण्यापासून वाचवलं, ज्यानं मध्यम मार्ग काढला, ज्यानं असंख्य लोकांचे प्राण वाचवले, तो जगातला सगळ्यात मोठा योद्धा आहे. हाती न घेता तलवार राज्य करी जगावर, असंच नाही म्हणत. पहा किती मोठी बुद्धिबळाचा खेळ आहे तो, त्याला दिमाग लागते. हिंसाही घडली नाही आणि युद्धही थांबलं. त्याला म्हणतात सिद्धार्थ गौतम बुद्ध. मी वचन दिले आहे आणि ते मी पुरे केलेच पाहिजे. वचनभंगाचे परिणाम आपणाला व शांततेच्या पक्षाला दोघांनाही भयानक ठरतील. आई, आता माझ्या मार्गात आड येऊ नकोस. मला आज्ञा दे आणि तुझे आशीर्वाद दे. जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे.
गौतमी व शुद्धोदन स्तब्ध झा राहिले. गौतमी व शुद्धोदन स्तब्ध राहिले. सिद्धार्थ यशोधरेच्या महालात गेला. तिला पाहून तो स्तब्ध उभा राहिला. काय बोलावे व कसे बोलावे हे त्याला सुचेनासे झाले. यशोधरेने स्तब्धता भंग केली. ती म्हणाली, कपिलवस्तू येथे संघाच्या सभेत काय घडले ते मला सर्व समजले आहे. सिद्धार्थाने विचारले, यशोधरा, मला सांग, परिव्रज्या घेण्याच्या माझ्या निश्चयाबद्दल तुला काय वाटते? असं प्रश्न विचारला. त्याला वाटले की ती मूर्छित होऊन पडेल, पण तसे काही झाले नाही. आपल्या भावनांवर संपूर्णपणे नियंत्रण ठेवून ती उतरली. मी आपल्या जागी असते तरी आणखी दुसरे काय करू शकले असते? कोलियांविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारी भागीदारी झाले नसते. कोलियांविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारी झाले नसते. आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे. माझी आपणाला अनुमती आहे आणि पाठिंबाही आहे. मी सुद्धा आपल्याबरोबर परिव्रज्या घेतली असती. मी परिव्रज्या घेत नाही याचे एकच कारण. काय कारण? मला राहुलचे संगोपन करावयाचे आहे. पा, काही जण म्हणतात ना कुठं कुठं घर छोड के चले गए, पत्नी को छोड के चले गए, असे काही जण मूर्ख लोक सिद्धार्थाची विटंबना करण्यासाठी, त्यांची बदनामी करण्यासाठी असे बोलतात. खरी माहिती इथं आहे. सांगून गेले, चर्चा केली, वडिलांसोबत चर्चा केली, आईसोबत चर्चा केली, पत्नीसोबत चर्चा केली, सर्वांसोबत चर्चा घेऊन, चर्चा करून, संमती घेऊन सिद्धार्थ गौतम परिव्राजक झाले. मी परिव्रज्या घेत नाही याचे एकच कारण, मला राहुलचे संगोपन करावयाचे आहे. असे झाले नसते तर फार भरे बरे झाले असते. पण आपण धीट आणि शूर बनून प्राप्त परिस्थितीला तोंड दिले पाहिजे. आपल्या मात्या पित्यांविषयी व आपल्या पुत्रांविषयी आपण मुळीच काळजी काळजी करू नका. माझ्या शरीरात प्राण असेपर्यंत मी त्यांची देखभाल करीन. असं कोण म्हणते? यशोधरा म्हणते. तुम्ही बा काळजी करू नका, तुम्ही तुमचं कार्य करा, मी त्यांची आईवडिलाची पण काळजी घेईन आणि पुत्राची पण काळजी घेईन, मुलाची पण काळजी घेईन.
ज्या अर्थी आपल्या जवळच्या प्रियजनांना सोडून आपण परिव्राजक होत आहात त्या अर्थी आपण एक असा नवीन जीवनमार्ग शोधून काढा की तो सकल मानवजातीला कल्याणकारी ठरेल. हीच एक केवळ माझी इच्छा आहे. असा मार्ग शोधून काढा म्हणते. पा यशोधरा काय म्हणते, असा मार्ग शोधून काढा म्हणते का जो सगळ्यांना कल्याणकारी ठरेल ठरेल अशी माझी इच्छा आहे. याचा सिद्धार्थ गौतमावर फार मोठा प्रभाव पडला. पा म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध बनण्याच्या मागं पत्नीचा किती मोठा वाटा आहे, पा किती मोठा वाटा आहे हे याच्यातून दिसून येते. मग तिने किती मोठी हिंमत दिली का तिला याची जाणीव आहे का माझ्या पतीवर बा जे काही सध्या परिस्थिती ओढून आलेली आहे, जे काही समस्या आहे त्यांना हिंमत दिली पाहिजे. हे सुद्धा इथं शिकण्यासारखं आहे. याचा सिद्धार्थ गौतमावर फार मोठा मोठा प्रभाव पडला. यशोधरा किती शूर, धैर्यवान, उदात्त मनाची स्त्री आहे याची पूर्वी कधी न आलेली प्रचिती त्याला आली आणि अशी पत्नी लाभल्याबद्दल आपण किती भाग्यवान आहोत आणि अशा पत्नीचा व आपला वियोग दैवाने कसा घडवून आणला याची त्याला प्रथमच कल्पना आली. त्याने राहुलला आणण्यासाठी तिला सांगितले. पित्याच्या वात्सल्य दृष्टीने त्याने त्याच्याकडे पाहिले आणि तो निघून गेला. पित्याच्या वात्सल्य दृष्टीने त्याने त्याच्याकडे पाहिले आणि तो निघून गेला. सिद्धार्थ गौतमाने आपल्या पुत्राकडे एका आईच्या मायेने पाहिलं, पित्याच्या मायेने पाहिलं, करुणेच्या मायेने पाहिलं का माझ्या मुलाला पण मी सोडून जात आहे, तो लहानसाच आहे. तर त्या वात्सल्य दृष्टीने त्याच्या त्याने त्याच्याकडे पाहिले, राहुलाकडे पाहिले आणि तो निघून गेला. पहा तो कल्पना करून पहा तुम्ही कसं वाटत असेल त्या काळात. भयंकर जंगल, लाईट नाही, काही नाही, फक्त टेंबे लागत होते त्यावर टेंबे इस्तोचे जग असे जडत. त्या काळात घनदाट जंगल आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये किती मोठा धाडस आहे, जंगलात चालला. जंगलात जाते का आता कोणी जंगलात? पोरात जंगलात पाठवा म्हणून का त्याला आवडेस जाते का कोणी? बोधिसत्व होय, बोधिसत्व. बोधिसत्व त्याला काहीच होत नाही, त्याला कुठल्याही गोष्टी भीती राहत नसते. तो जंगलात जात आहे गृहत्याग करून. त्या काळात इतका मोठा राजकुमार लोकांच्या कल्याणाकरता, लोकांच्या हिताकरता हा खूप मोठा त्याग आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
तर हा इतका मोठा त्याग सिद्धार्थ गौतमाने केला, याची जाणीव आपण सर्वांना असावी अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. म्हणा साधू साधू.